864 रुपयाची जे बॅग आहे, कंपनी म्हणते की आम्ही या जिल्ह्यात 2 लाख पाकिट देणार आहे, पण एकदाच न देता त्याची शॉर्टेज क्रिएट करतात. 800ची वस्तू कसं 3000, 2500, 1500 मध्ये विकते आणि शेतकऱ्याची लूट करते. त्याची वाट पाहून आखरीला माल देतात. ते योग्य गोष्ट नाही. केंद्र सरकार, महाराष्ट्रीय सरकारचं एक लेटर आलेलं आहे की कोणी बुकिंग करू नये, तरी पण दुकानदार आणि कंपन्या बुकिंग करतात. हे बेकायदेशीर आहे. जे जे दुकानदार, वितरक, महत्वाची गोष्ट म्हणजे वितरक हे बुकिंग केलेली आहे, त्यांची तपासणी करा, त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचे लायसन्स रद्द नाहीतर कॅन्सल करा. मी एकच गोष्ट सांगतो की जे लूटमार आहे, जे लूटमार कोणी रोखना झाले, याच्यामध्ये सर्व लोक सामील आहे. हे चांगली गोष्ट नाही, देशासाठी पण नाही, शेतकरीसाठी पण नाही. शेतकरी कसं वाचल? परेशान आहे शेतकरी. 24 तास ते धुपामध्ये, पायामध्ये चप्पल नसते, काम करते, छाले येतात, त्याला काय उत्पन्न व्हायले, परेशान. पेस्टिसाइड कंपन्या जे 400, 500, 600 रुपये लिटर त्यांची कॉस्टिंग येते, म्हणजे प्रोडक्शनची कॉस्टिंग 600ची कॉस्टिंग येणारी वस्तू 25,000, 50,000, 75,000, 1 लाख रुपये लिटर आपल्या भारतात, महाराष्ट्रात, नांदेडात विकायले. त्याच्यामध्ये काय हे जवळ टाकलेले आहे काय 1 लाख रुपये लिटर? 5 वर्ष अगोदर 200-300 रुपये लिटरची औषधी होती आणि तेच उत्पादन येत होतं शेतकरीला. आता काय शेतकरीला काय 4 पट उत्पादन थोडी व्हायले? म्हणजे किती लूटमार करायले मल्टीनॅशनल कंपन्या. याला देश, गव्हर्नमेंट थांबिना झाले, बघना झाले. याला थांबाव. शेतकरीची हाय घेऊ नाही. शेतकरी प्रधान देश आहे.
काय मतलब नाही. अजून फर्टिलायझर कंपन्या मोनोपल्ली मग लिंकिंग लावते. कशासाठी लिंकिंग? युरिया देता, त्याच्यासाठी दुसरं काहीतरी काहीतरी चार आयटम देता. कशाला द्यायले? युरिया द्या ना, डीएपीच द्या ना. हा? मग युरिया विकते एमआरपीच्या 400 रुपये दरावर, जास्त दरावर एमआरपीच्या वर शेतकरीला लुटायले, काय मतलब यायले? हा? हे कंपन्याच करतात सगळे. दुकानदार छोटे बिचारे तर 10-20 रुपये लावून विकतात. छोट्या दुकानदाराची काय गलती नाही. हे गलती आहे हे जे मोठे डिस्ट्रीब्युटर आहे, जे हे मोनोपल्ली आणतात आणि लिंकिंग आणा म्हणून कंपन्यावर दबाव टाकतात, हे जे मोठे डिस्ट्रीब्युटर आहे यांचे लायसन्स किंवा यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारण की हे शेतकरीची लूट करत आहे, हे चांगली गोष्ट नाही. देशाची काय परिस्थिती झालेली आहे, आता पण देश कर्जामध्ये आहे, कशासाठी आहे? एवढे टॅक्सेस भरतात, एवढं एवढं जीएसटी घ्यायले, एवढं इन्कम टॅक्स घ्यायले, मग कसं काय देश पाठीमाग आहे? कुठे चालले पैसे? हा? एवढे पैसे यायले कुठे चालले? कोणी बघणार झाले? कोणी क्रांती आणणार झाले? कोणी हिसाब बघणार झाले? काय चांगली गोष्ट नाही. कोणाला तरी आवाज तर उठवला पाहिजे बघा. आणि सगळेजण सगळे पक्ष जे शेतकरी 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 आमचं म्हणतात, शेतकरी म्हणतात, शेतकरी इलेक्शन चालू झालं की शेतकरी आमचा भाऊ, शेतकरीसाठी आम्ही लढणार, शेतकरीसाठी आम्ही जान देणार म्हणतात. पण इलेक्शन झाल्यावर शेतकरी कुठे गेला काहीच माहित नाही. चांगली गोष्ट नाही. शेतकरी आहे म्हणून तुम्ही आहात, शेतकरी आहे म्हणून पूर्ण जग खायले, पियायले, झोपायले. शेतकरी शेतामध्ये काही काढलंच नाही तर तुम्ही कुठून काय खाणार सांगा? त्याची खून पसिन्याची मेहनत 24 तास धुपामध्ये ते काम करते म्हणून आपल्याला खायला पियायला भेटायले, झोपायला भेटायले, कपडे खायला भेटायले.
गंभीर प्रश्न आहे. सगळ्यांना जगावं लागल, सगळ्याला एकता आणावं लागल. पैसे कमी ना, पत्रकारांना पैसे कमी ना, कोणाला पैसे कमी ना, पैशाची गरज नाही कोणाची. हे घ्या, दुवा घ्या. दुवामध्ये एवढी ताकद आहे की देशामध्ये काय पूर्ण जगावर तुम्ही राज करू शकता. पत्रकार, मीडिया म्हणजे हे देशाची ताकद आहे. हे एकजूट झाले तर देशाची काही ताकद नाही की देशावर जे हे लुटमार व्हायले, हेच लुटमार हेच नाही, आमच्या कृषी याच्यामध्येच नाही, प्रत्येक धंद्यामध्ये व्हायले. औषधी नाही, मेडिकल बघा, काही बघा तुम्ही काय व्हायले. डॉक्टर म्हणते अरे गंभीर आहे, याला हे द्यावंच लागते, 50,000चं इंजेक्शन द्यावंच लागते. त्याला पहिले भीती लागते, ते म्हणते आता द्या, कुठूनही आणते बिचारा, देते. अरे लूट किती लुटायचे, काय करणार लुटून, काय करणार पैसे घेऊन? हजारो करोड रुपये कितीतरी मोठे मोठे लोकांपाशी आहे, हजारो म्हणजे लाखो करोड आहे. काय करणार आहे ते पैसे कळणार झाले. त्याला तर भाकरच लागणार आहे ना. ते काय हिरे आणि जेवणात खाणार आहे काय? ते हिरे जेवणात खाणार नाही, त्यांना अन्नच लागणार आहे. जेव्हा अन्नच लागणार आहे तर बँक बॅलन्स एवढा ठेवून काय करायले? बाहेर काढा पैसे, गरीब माणसासाठी करा काहीतरी, त्यांना घरं बांधून द्या, झोपडे काढा, छोट्या लोकांना गरीब लोकांना थोडं मोठं करा. ते धुवा लागल. पैशाहून सगळं काय होत नाही. माणसाला जेवढ्या पैशाची गरज असते सगळ्याला, तेवढ्या पैसे सगळ्या पैसे असतात. हे लय मोठी गोष्ट आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारला मी एक सजेशन द्यायलो की जे हे कंपन्या, हे जे आदामा, बीएएसएफ, गोदरेज, FMC हे म्हणतात की यांच्यापाशी प्रिन्सिपल नाही, यांना माल देऊ नका, यांच्याशी माल घेऊ नका. एक एक जिल्ह्यात 700 दुकानदार राहतात. 700 दुकानामधून 6 जण मोठे मोठे डिस्ट्रीब्युटर असतात. जेव्हा 6 डिस्ट्रीब्युटर पासूनच घ्या म्हणतात तर बाकीचे 694 लोक काय घरी बसावं काय? गव्हर्नमेंटनं आम्हाला लायसन्स दिलेला आहे माल घ्यायसाठी आणि विकायसाठी, शेतकरीला दुकानदारला द्यायसाठी कमी दरात आणि कमी दरात विकायसाठी, सेवा करायसाठी. कृषी सेवा केंद्र आमचे ॲग्रिकल्चरचे शॉपचं कायदा आलेला आहे, कृषी सेवा केंद्र. सेवा म्हणजे सेवा करा. पण हे जे मोनोपोली करून हे जे डिस्ट्रीब्युटर लुटायले, 1000ची वस्तू जे आम्ही डिस्ट्रीब्युटर पासूनच.